महाशिवरात्रीला सबनीस_प्लॉट येथील माँ कालिकादेवी_मंदिर परिसरात दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. येथे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर दर्शनाकरिता भाविकांनी मोठी गर्दी केली, तर सायंकाळी सबनीस_प्लॉट येथून भव्य रॅली काढण्यात आली. या दरम्यान कालिंका माता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराजसह समाजसेवक नितीन कदम यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली, तर भव्य मिरवणूक काढून हजारो भाविकांनी आपला आनंद साजरा केला.
नमस्कार. आज महाशिवरात्रीच्या निमित्त सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज महिला जागतिक दिन आहे, त्या महिलांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व भाविक भक्तांनी कल्याण नगर इथे आज एवढा रॅलीचा एक कार्यक्रम आहे, त्यांनी सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा हीच माझी विनंती.